तुमच्या दातांची कोणतीही तक्रार आता होणार क्षणात दूर, कारण संगमनेरमध्ये सुरू झाले डेंटल मल्टी स्पेशालिटी क्लिनिक. संगमनेरातील पहिले root canal specialist M D S doctor Shubham Prakash Godge घेऊन आलेत स्माईल डेंटल केअर. सर्व नवीन अत्याधुनिक डिजिटल यंत्रसामग्रीसह आपल्या सेवेस सदैव तत्पर. वेदनारहित उपचार हाच आमचा विचार. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. ठिकाण स्माईल डेंटल केअर, दुसरा मजला, top ten Imperial, Nashik Pune road, Sangamner. संपर्क एक्क्याऐंशी सदुसष्ट सदुसष्ट बासष्ट सदुसष्ट. संगमनेर तालुक्यातील धांदरफळ खुर्द येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमध्ये मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या उपक्रमाअंतर्गत विद्यार्थ्यांना लोकशाही मूल्य, गुप्त मतदान प्रक्रिया, नेतृत्व अभिरूप मतदान प्रक्रिया, आचारसंहिता या सर्व प्रक्रिया कळाव्यात, तसेच शालेय मंत्रिमंडळातून विद्यार्थ्यांनी शालेय जबाबदारी सांभाळावी यासाठी निवडणूक प्रक्रिया राबवली गेली. यामध्ये शिक्षकांनी निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून काम पाहिलं, तर रुचिका गोकुळ खताळ ही बहुमतानं विजयी झाली. यावेळी शाळा व्यवस्थापन समिती, शिक्षक, विद्यार्थी आणि गावकऱ्यांच्या वतीनं तिचं अभिनंदन केलं गेलं.
आमच्या शाळेत आज मतदान होते. त्या मतदानामध्ये आम्हाला खूप आनंद मिळाला. त्यामध्ये आम्हाला चिन्ह वाटप, अर्ज आणि पूर्ण प्रक्रिया घेता आली. त्यामध्ये मी आमच्या वर्गातले सर्व मुलं सहभागी होते.
मी सदोतीस मतांनी विजयी झाले. ज्यांनी मला मदत केली त्यांचे मी खूप आभार मानते आणि मी यापुढे शाळे शाळेमध्ये स्वच्छता मुलांकडून राखीन.
प्राथमिक शाळा धांदरफळ खुर्द येथे मतदान प्रक्रिया राबवण्यात आली. त्यात मी मतदान अधिकारी क्रमांक एक म्हणून काम पाहिले. त्यात मी मुलांच्या सह्या घेतले, नाव नावली नाव पाहिले.
या ठिकाणी मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या उपक्रमाअंतर्गत म म निवडणूक प्रक्रिया राबवण्यात आली आणि ह्या निवडणूक प्रक्रिया राबवण्याचा सगळ्यात महत्त्वाचा उद्देश असा होता की विद्यार्थ्यांना लोकशाही मूल्य कळावीत, याशिवाय मतदान प्रक्रिया कशी असते, त्याच्यानंतर अभिरूप मतदान प्रक्रिया काय असते आणि मतदान कसं करायचं असतं, शिवाय प्रचाराची काय हे असते, अर्ज कसा भरायचा असतो, त्याच्यानंतर चिन्ह वाटप कसं होतं, ह्या सगळ्या प्रक्रिया विद्यार्थ्यांनी स्वतः अनुभवाव्यात यासाठी ह्या उपक्रम शाळेमध्ये राबवला गेला. आणि ह्या उपक्रमामध्ये विद्यार्थ्यांनी अतिशय आनंदाने आन म्हणजे त्याच्यामध्ये सहभागी झाले. पहिली ते चौथीचे सर्व विद्यार्थ्यांनी त्या निवडणुकीचा आनंद घेतला. मतदान कसं करायचं हे स्वतः प्रत्यक्ष बघितलं. मग त्यामध्ये कुणी पोलीस झालेले होते, त्यामध्ये कुणीतरी कार्यकर्ते झालेले होते. विद्यार्थ्यांनी ह्या त्या उभे राहिल्यानंतर त्यांचा प्रचार अतिशय सुंदररित्या केला. प्रचार कसा असतो हे लहान मुलांकडनं सुद्धा आम्हाला अनुभवायला मिळालं की कशा पद्धतीने विद्यार्थी आपल्याकडे वळवावेत, कशा पद्धतीने मुलांना आपले मतं पटवून द्यावेत आणि अशा पद्धतीने अतिशय सुंदररित्या दोन तीन दिवसामध्ये आमची ही प्रक्रिया पार पडली. आणि त्यासाठी आम्हाला गावातील आमचे शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, सर्व कमिटीचे सदस्य आणि गावातील सर्व सर्व सरपंच, उपसरपंच या सर्वांचं आम्हाला खूप मोलाचं सहकार्य लाभलं आणि ही प्रक्रिया आमच्या शाळेमध्ये खूप आनंदाने आणि उत्साहामध्ये साजरी झाली.
या उपक्रमासाठी शाहीन मनियार यांनी विशेष परिश्रम घेतले, तर मुख्याध्यापक संगीता गीते यांनी विशेष सहकार्य केलं. शिक्षिका एखंडे, घोडे तसेच शालेय व्यवस्थापन समितीचं देखील सहकार्य लाभलं. Nitin Kokane, C news Marathi, Dhandarphal. Doctor Pawse अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस.